नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. गेल्या दोन दिवसापासून राज्यात चर्चा सुरू आहे ती पुण्यातील कोरेगाव पार्क येथील एका जमिनीच्या गैरव्यवहार प्रकरणाची. या प्रकरणात उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांचे नाव समोर आल्यानंतर खळबळ उडाली. मुंढवा येथील महार वतनाची अठराशे चार कोटी रुपयांची चाळीस एकर जमीन पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीने केवळ तीनशे कोटींना खरेदी केली. त्यातही स्टॅम्प ड्युटी म्हणून पाचशे रुपये शुल्क भरले, ज्यामुळे तीनशे कोटींच्या खरेदीसाठी तब्बल एकवीस कोटी रुपयांची स्टॅम्प ड्युटी असताना ती पार्थ पवारांकरता माफ करण्यात आली. ज्यानंतर विरोधकांनी या प्रकरणावरून गदारोळ माजवला. दुसरीकडे अजित पवारांनी तर या प्रकरणी बोलण्यासच नकार दिला, कारण स्वतः मुख्यमंत्र्यांनी पार्थ पवार यांना क्लीन चिट देत हा व्यवहार नियमित करण्याचे निर्देश दिले. पण आता हा व्यवहार करण्यात येणार असून याकरता पार्थ पवारांना तब्बल त्रेचाळीस कोटी रुपयांची स्टॅम्प ड्युटी भरावी लागणार आहे. पार्थ पवार यांच्या कंपनीच्या वतीने शुक्रवारी दिनांक सात नोव्हेंबर रोजी सायंकाळी पक्षकार सहदुय्यम निबंधक कार्यालयात दाखल झाले. त्यावेळी व्यवहार रद्द करण्यात येत असल्यामुळे एकवीस कोटी रुपये मुद्रांक शुल्क माफीचे प्रयोजनही आपोआप संपुष्टात आले असल्याचे त्यांना सांगण्यात आले. त्यामुळे हे एकवीस कोटी आणि व्यवहार रद्द करण्यात येत असल्याने नियमानुसार आणखी तेवढीच म्हणजे एकवीस कोटी रुपये आणि त्यावर दोन टक्के दंड असे एकूण त्रेचाळीस कोटींचे मुद्रांक शुल्क कंपनीला भरावे लागणार असल्याची माहिती नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागातील अधिकाऱ्यांनी दिली. ज्यामुळे आता पार्थ पवारांना मोठा आर्थिक फटका लागला असून नियमानुसार त्यांना ही संपूर्ण रक्कम भरावी लागणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्वतः हा व्यवहार रद्द करण्यात आल्याचे जाहीर केले. हा जमीन घोटाळा उघडकीस आल्यानंतर याच्या चौकशीसाठी पाच सदस्यांची समिती शुक्रवारी स्थापन करण्यात आली. यामध्ये महसूल विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव विकास खरगे हे अध्यक्ष आहेत. विकास खरगेंच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आलेल्या या समितीला महिनाभरात आपला चौकशी अहवाल सादर करावा लागणार आहे. पण आता या जमिनीचा कोणताही व्यवहार होणार नाही. उलट पवारांनाच मोठा दणका यामुळे तब्बल बसला असून आता त्यांना एकवीस कोटी मुद्रांक शुल्काऐवजी तब्बल त्रेचाळीस कोटी रुपये भरावे लागणार आहेत, ज्यामुळे अजित पवारांना चांगलाच मनस्ताप सहन करावा लागणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. तर मुंढवा येथील चाळीस एकर भूखंड व्यवहार रद्द करण्यासंदर्भात शुक्रवारी पक्षकार दाखल झाले. मात्र त्यांना मुद्रांक शुल्काची संपूर्ण रक्कम भरण्याची सूचना करण्यात आली. रक्कम जमा झाल्यानंतरच हा व्यवहार रद्द होण्याची प्रक्रिया पूर्ण होईल, असे जिल्हा सहनिबंधक संतोष हिंगाणे यांच्याकडून सांगण्यात आले आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.